जय महाराष्ट्र. नमस्कार, मी पत्रकार सचिन सुभाष राणे जुचंद्र. मित्रांनो, आपण पाहू शकता साई एक एन्क्लेव्ह बिल्डिंग नंबर एक, कॉपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी, इथे वोटिंग आहे, म्हणजे मतदान इथे केंद्र आहे. तर काही लोकांचं अ, जे डॉन बॉस्कोला आहे मतदान, त्यांचं काही जणांचं इथे पण आहे, तर याच्याकडे लक्ष ठेवण्यात यावं. आणि इकडे पण मतदान केंद्र आहे हे ध्यानात घ्या. आणि इथे एकच कॉन्स्टेबल आहे आणि जे अधिकारी आहे, सिक्युरिटी आहे, त्यांचं असं म्हणणं आहे की समजा जर अ, संध्याकाळच्या वेळेस सात आठ जण जर आली आणि आमचं जर पेट्या पळवलं तर आम्ही करायचं काय? त्यासाठी ते ना पोलीस अ, बंदोबस्त वाढवण्यात यावा, एक विनंती आहे. जय महाराष्ट्र. आणि हे पण मतदान केंद्र आहे, लक्षात घ्या आणि आपापल्या माणसांना इथे पाठवा या मतदान केंद्रावर. आणि ते सिक्युरिटी जरा वाढवण्यात यावी, थोडी पोलीस वगैरे वाढवण्यात यावे. धन्यवाद. जय महाराष्ट्र. पत्रकार सचिन सुभाष जुचंद्र.